आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
ट्रान्सफॉर्मर जळाल्याने पिके लागली करपू. वडूज वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, पिके वाया जाण्याची भीती. खटाव तालुक्यातील चोराडे येथील कुरणमळ्यातील ऑडिशनल गुदगे डीपी गेल्या पंधरा दिवसांपूर्वी जळाल्यामुळे येथील शेतकऱ्यांसह जनावरांचे हाल सुरू आहेत. त्यातच वडूज येथील वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे हातातोंडाशी आलेली पिके पाण्याअभावी जळू लागली आहेत. त्यामुळे दोन दिवसात ट्रान्सफॉर्मर न बसवल्यास घंटानाद आंदोलन पुसेसावळी वीज कंपनीसमोर करण्यात येणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. ट्रान्सफॉर्मर जळाला असल्याची माहिती पुसेसावळी येथील वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि वायरमन यांना दिली होती. तरीसुद्धा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी वडूज येथील अधिकाऱ्यांकडून अजूनपर्यंत डीपी बसवण्यात आलेली नाही. त्यामुळे पिकांना वेळेत पाणी न मिळाल्यामुळे ऊस उगवण क्षमतेवर परिणाम झालेला आहे. शाळू, हरभरा, मका, ऊस ही पिके पाण्याअभावी जळू लागली आहेत. त्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान होत असल्याने शेतकरी हतबल झाला आहे. तरी वडूजमधील वीज अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत, तर कधी संबंधित अधिकारी फोन उचलत नाहीत. त्यामुळे हातातोंडाशी आलेली पिके वाळू लागल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून याला सर्वस्वी वीज वितरणचे अधिकारी जबाबदार आहेत, अशी भावना शेतकरी वर्गाकडून बोलली जात आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.